हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. उठले का नाही सगळे? उठलेच असतील बरं का भाऊ बहीण. आता माझं तर चाललंय हो का, आता मसाल्याची तयारी करायची. थोड्या मिरच्या राहिल्या होत्या भाऊ बहिणीनं. रात्री काय थोडा पाऊस टिपकाय लागला, लाईट गेली, त्याच्यामुळं आम्ही ठेवून दिल्या. तुमचं दाजी आणि मी दोघ जण आम्ही मिरच्या निसत होतो ना रात्री पण. तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच असेल. आणि आता सध्या मिरच्याच निसायचं काम चाललंय. आता काय झालंय, ऑर्डर आल्या ते आणि मसाला संपलाय. तर मसाला मला आज सगळं की म्हणजे व्यवस्थित मटेरियल करून मसाला कुठून आणायचा आहे ना डांक्यावरून, तर त्यासाठी माझी आणि तयारी चालली. तुमचं दाजी गेल्यात गावात, आज गावात बाजार आहे ना, तर कालवणाला थोडंफार म्हणलं काहीतरी घेऊन या. तुमच्या मिरच्या निसस तोपर्यंत मग म्हणलं काहीतरी कालवण करावं आणि जेवण बनवावं म्हणलं. एक तर आहे ना या ही बिझनेस आपला चाललाय तेव्हापासून जरा जेवणाची परवडच व्हायला लागली. जेवण काय व्यवस्थित टायमावर व्हायना आणि वेळ मिळाना ना, आणि करणार दोघच आहेत आम्ही, दोघच करतोय ना काम, त्याच्यामुळं आहे ना सगळं आपल्यावरच लोड पडायला लागलाय, त्याच्यामुळं मग थोडा त्रास होतोय. पण असू द्या, काय म्हणतात का नाही, ठोक्याचा घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. तर आता भाऊ बहिणींनो, मी बिझनेसमुळं आता आपला नंबर आहे ना सगळा ह्याच्यावर दिलेला आहे, मी मीडियावर नंबर दिलेला आहे मी आपला बिझनेससाठी. तर मला आत्तापर्यंत जेवढं पण फोन आलं ना तेवढं मला चांगलं आल्यात बरं का. मला आत्तापर्यंत जेवढं पण फोन आलं तेवढं चांगलं आलं. आज मला एक फोन वाईट आला, तर तो नंबर पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती बाई काय बोलली ती पण मी तुम्हाला सांगणार. तर त्या बाईचा नंबर आहे 9950763304. परत एकदा नंबर सांगते, नीट ऐका, 9950763304. ह्या नंबरवरून मला फोन आला. आता फोन मी उचलती का तर आपला बिझनेस आहे आणि नंबर मी दिलेला आहे ना, आपलं दोन्ही बी नंबर दिलेला आहे, तर तुमच्या दाजींचा पण आहे आणि माझा पण आहे नंबर मीडियावर मी दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं आता काय काय भाऊ बहीण ऑर्डर टाकायसाठी व्हॉट्सअपला पण टाकतात ऑर्डर आणि फोन पण करतात. काय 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 भाऊ बहीण फोन पण करून ऑर्डर देते ती, म्हणजे हे करतात ऑर्डरची म्हणजे माहिती विचारून ऑर्डर टाकतात. आणि काय भाऊ बहीण डायरेक्ट व्हॉट्सअपला ऑर्डर देतात. तर फोन मी आतापर्यंत जेवढं पण आलं तेवढं मी उचललेलं येतं आणि काय टायमाला मी जर कामात असली तर फोन उचललेलं नाही. तर आता मला फोन जो ह्यो आला होता हे तुम्हाला परत एकदा मी नंबर सांगते, 9950763304.
तर ह्या नंबरवरून मला फोन आला, तर मी फोन उचलला. मी म्हणलं, बोला की ताई. तर म्हणली, कोण बोलती तू? तर आता कोण बोलती म्हणलं, बोला ताई म्हणलं, तुम्ही फोन केलाय ना. तर मला म्हणली, पागल बाय काय अशी म्हणून तिने ठेवून दिला पहिल्यांदा फोन. बरं म्हणलं ठीक आहे, म्हणू द्या जाऊ द्या. परत तिने फोन केला, त्या बाईने मला परत फोन केला. परत फोन केल्यावर म्हणली, कोण बोलती तू? तर म्हणलं, बोला की ताई, तुम्हाला कोण पाहिजे? तर मला म्हणली, तूच पाहिजे. तर मग मी म्हणलं, तूच पाहिजे म्हणल्यावर म्हणलं मग बोला की. तर म्हणली, परत मला म्हणली, मला तूच पाहिजे. तर मी म्हणलं, मग तुम्हाला पुढं बोलायला ताई शब्द आहेत का नाही, तुम्ही पुढं बोला की मग फोन केलाय म्हणल्यावर. तर मला काय म्हणली ती बाई, आता एवढ्या खालच्या पातळीची पण लोक असतात असं म्हणजे वाटत नाही भावा बहिणींनो, कारण की आपण कधी कधी कुणाविषयी वाईट कधी ही केलेलं नाही, त्याच्यामुळं जगात अशी वाईट लोक पण असतील असं वाटत नाही. कारण की आपल्याला हो का, मला तर आतापर्यंत जेवढी बी यूट्यूबवर सोशल मीडियावर जेवढी बी भाऊ बहीण मिळाली ही चांगलीच मिळालेली आहे. तर त्यांनी माझं पहिल्यापासून व्हिडिओ बघितलेला आहे, तर माझ्या जीवनातली झालेला बदल बघितलेला आहे, माझ्या जीवनात झालेली प्रगती बघितलेली आहे आणि माझी प्रगती बघून त्यांना प्रत्येक वेळेस आनंदच झालेला आहे. आणि त्यांनी मला आहे ना मनापासून अशा देवाजवळ माझ्यासाठी, माझ्या लेकरा बाळांसाठी, माझ्या संसारासाठी अशी प्रार्थनाच केलेली आहे. त्या भावा बहिणींचं मी मनापासूनच आभार मानेन आणि धन्यवाद आहे त्यांचं माझ्याकडून. पण ही अशी जी लोक आहेत, आता तुम्ही बघताय विनाकारण तर मला कमेंटमध्ये काय पण बोलत असतात, पण आज डायरेक्ट फोन केला एका बाईनी आणि ती बाई मला आता दुसऱ्यांदा फोन केल्यावर, दुसऱ्यांदा तिचा मी फोन उचलल्यावर मला म्हणते की मला तूच पाहिजे आणि येते का माझ्या नवऱ्याजवळ झोपायला. तर त्या बाईला मला एवढंच सांगायचं भावा बहिणींनो की तिने जी मला फोन करून जी अशी बोलली की येते का माझ्या नवऱ्याजवळ, तर त्या बाईला मला सांगायचंय की बाई तुला वाटत असल की मी कमेंट अशा म्हणजे वाईट वाईट कमेंटद्वारा अशी घाण घाण बोलली तर मला कोण काय बोलत नाही, पण एवढं लक्षात ठेव, ही तुझा नंबर आहे, तुझा नंबर तर मी सोशल मीडियावर सांगतीच, 9950763304. तर तू फोन करून एका बाईला काय बोलती ही मी तुझ्यावर आहे ना तुझा नंबर देऊन कंप्लेंट पण करू शकते बरं का. तर तुला वाटत असेल की मी कमेंट करून असे बायकांना वाईट वाईट बोललं तर माझ्यावर काय अजूनपर्यंत ऍक्शन नाही झाली, बर का? मी अजून तुला वॉर्निंग देते की तुला वाटत असेल माझ्या ऍक्शन नाही झाली आणि मला सूट भेटली सोशल मीडियाच्या माध्यमातून, मी बायकांना वाईट वाईट बोलत असेल, म्हणजे बोलती आणि माझ्यावर कुणी काय अजून ऍक्शन घेतली नाही, तर त्याच्यावर पण आम्ही ऍक्शन घेऊ शकतोय सायबरमध्ये जाऊन. पण आम्ही आहे ना आमचा किमती वेळ तुझ्यासारख्या फालतूक बायांवर बरबाद करत नाही बर का. आमचा किमती वेळ तुझ्यासारख्या फालतूक बायांवर आम्ही बरबाद करत नाही. आता तुझं नाव गाव काय आहे ती मला माहिती नाही, पण तुझं नाव गाव जर मला माहिती असतं ना मग मी तुला चांगला धडा शिकवला असता. आणि तू फोन करून जर दुसऱ्यांच्या बायकांना तुझ्या नवऱ्याजवळ बोलावती तर तू काय करती? तू जाते का दुसऱ्यांकडं? हा, आणि दुसऱ्याच्या बाया तुझ्या नवऱ्याजवळ बोलती आणि दुसऱ्याच्या बायांना काय काम धंदा नाही ती काय? त्यांना नवरं नाही तर का काय? तुझ्यासारख्या सगळ्या बाया फालतूक नसते त्या. त्यांना त्यांचं नवरं कसलं असलं ना तरी पेरी असत्यात. तुझ्यासारख्या बाईचं काम आहे दुसऱ्याच्या नवऱ्यांजवळ जायचं, आमच्या सारख्यांचं नाही. आम्हाला जर दुसऱ्यांच्या नवऱ्यांजवळ जायचं असतं ना तर आम्ही कष्ट केलं नसतं, कुठल्या गोष्टीला हिंमत बांधली नसती बरं का. निर्लज्ज नीच बाई, तुझ्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवती बावळाट. आणि भान राहू दे तुला, तू फोन करून कुणाला काय बोलती त्याचं तुला वाटत असेल की मला सुट्टी भेटल बर का. तुला एवढी ही पहिली वॉर्निंग आहे माझी की मी आता तुझ्यावर अजूनपर्यंत तर मी तुझा नंबर फक्त तुझा सांगितलाय मीडियावर, पण तुझ्यावर अजून मी म्हणजे पहिल्यांदा तुला वॉर्निंग देते की तू काय बोलली ना ह्याचं जरा भान ठेव. आता मी ती तुझं रेकॉर्ड करून टाकाय पाहिजे होतं, म्हणजे तुला कळालं असतं. तू फोन लगेच ठेवून दिला ग निर्लज्ज, फोन लगेच ठेवून दिला, त्याच्यामुळं आहे ना तू ही झाली. पण तुझा नंबर आहे, तुझा नंबर आहे, तो नंबर मी पोलीस स्टेशनला देऊन तुझ्यावर धमकीची पण केस करू शकते की फोन करून अशा धमक्या देते की माझ्या नवऱ्याजवळ झोपायला ये म्हणून. तुझा नवरा तिकडं काय म्हणतात का नाही, तुझा दुसऱ्याकडं आणि तुझ्या नवऱ्याला लाव दुसऱ्याच्या बायांजवळ झोपायला. तुला इरबळ तोच धंदा असल दुसऱ्याच्या नवऱ्यांकडे जायचा. आता आम्हाला नाही ना बाई तेच, आम्ही कसं आता आमचं म्हणजे आम्ही नवऱ्याच्या बायका आहेत आणि आम्ही आहे ना इमानदारीनंच नवऱ्यापाशी राहून परपंच केलाय. तुझ्यासारखी फालतूगिरी नाही ना केली आम्ही, ना आम्हाला कवा आली बी नाही तशी फालतूगिरी करायला. तुझ्यासारखी लोकाचा संसार उद्ध्वस्त करायला आलं नाहीत ग आम्हाला कधी. आमच्या देवाने आम्हाला ती नाही शिकवलं आणि आम्हाला कवा आमच्या ध्याना मनात बी तशा गोष्टी आल्या नाहीत. कळलं का? नीच निर्लज्ज बाई. आणि बोलताना जरा फोन करून बोलती तू, ह्याचं भान ठेव, कमेंट करत नाहीस. कमेंटवर तरी तुला एवढी तेवढी सुट्टी भेटल, पण फोन केल्यावर तुझ्या आहे ना महागून असं पेरक शिरल, साप सोपं नाही शिरायचं, कळलं का? आणि तू कुठं जरी सात पाताळात असली तरी तुझ्या नंबरवर हुडकून काढा येईल. तर त्याच्यामुळं फोन करून कुठल्या बाईला तू काय बोलती ह्याचं जरा भान ठेव.
अजून एकदा भाऊ बहिणीनं त्या बाईचा नंबर मी सांगती. तिचा नंबर आहे 9950763304. आता हिच्या नवऱ्यावर अप्सराच्या काय म्हणतात का नाही, हिच्या नवऱ्यावर पशी झोपाय जायला काय दुसऱ्याच्या बायका मोकळ्या येतं का काय? तुझ्यासारख्या सगळ्याला सोडलेले नसतात ना. त्या नवरं कसलं जरी असलं तरी त्याचा संसार करणारे असतात. आता तुझ्यासारख्या निज बायांचं काम काय, जायचं दुसऱ्याच्या नवऱ्यांपाशी जाऊन झोपायचं, कळलं का? तर आता भाऊ बहिणींनो हो का, तुम्ही सांगा, ही जी बाई फोन करून अशी बोलती, हिला पटलं का? ही काय बोलती ह्याचं हिने भान ठेवलं का? हा, खुशाल फोन करून किती नीच पातळीची काय बाय असल ही हलकट. अगं माझ्या तोंडाला लय येतंय ग तुझ्यासाठी काय काय, पण मी आता शांत बसते, कळलं का? आणि तुझ्यासारखीला आहे ना अशी नीच बाई, तिला आहे ना काय म्हणतात का नाही, ती देवाच्या घरी काय म्हणतात, उपरवाले के घर देर है अंधेर नाही. तुझी फेड तुला होईल बघ, देवच देणार असतो. त्याच्यामुळे आहे ना कुणाबरोबर कसं वागायचं, कुणाला कसं बोलायचं ह्याचं जरा जाण भान ठेव. तुझ्या नवऱ्याबरोबर झोपायला आहे ना तू काय कुणाची ही करायला जात नाही, दिवसभर तू राहा. दुसऱ्याच्या बायकांना लावायला लागली झोपाय, आणि तुला सोडली काय जाणी त्यांनी तुझ्या बैलानी नवऱ्यानी, होय ग कुत्रे ना, तुला सोडली काय त्यांनी अशी दुसऱ्यांकडे जायला आणि दुसऱ्याच्या बायांना बोलावती तुझ्या नवऱ्याकडं. हा, तुझ्यासारख्या खालच्या पातळीच्या नसत्यात ग सगळ्या, नवऱ्याचा परपंच करणार नाही आहे त्या बाकीच्या. तुला दिलाय त्योच देवाने धंदा, त्योच कर तू दुसऱ्यांच्या नवऱ्यांकडे जायचा. आणि तू जाते दुसऱ्यांच्या नवऱ्यांकडे म्हणून दुसऱ्यांच्या बायांना बोलावते काय तुझ्या नवऱ्याकडे? काय गे कुत्रे, कुत्री कुत्री कुत्री, साऱ्या गावाची कुत्री मनचंदी. परत जर मला जर अशा फोन फिन केला ना तर तुझ्या मग आता पोलीस घेऊन येईन सारायला मागणी फुडणी, कळलं का? 12 बापाची अवलाद. तुला वाटत असल की मी हिला फोन करून काही बोलली तरी ही गप बसल. बाई दी सोडून आता एक जर दिली ना तर दोन खायची तयारी ठेवायची आता तुझ्यासारख्या निज बायकांनी, कळलं का? मला लावाय लागली हिच्या नवऱ्याजवळ यायला, कापून काढीन घसच मुळा ढाळाशी, कळलं का? आणि तुझी पण मिरची खास कुठली मी ऑर्डर बिगर ऑर्डरची तुझ्याकडे पाठवून देईन तुझ्यात भरायला.
बिनलाजा कुत्रे. माणसाच्या गरीब दिसण्यावरनं जायचं नाही तू. आणि मला आहे ना, मला तर खास म्हणजे चिडव काय म्हणतात का नाही, असे बोलायची हिंमत करायची नाही, कळलं का? कुत्र्याची अवलाद. आता तुझं संस्कारच बेकार दिसतात ग बावळाट, नीच पातळीची बाई. हा, नीच पातळीची बाई दिसती तू, नीच हलकट. काय भाऊ बहिणीनं हो का नंबर दिलाय मी माग तुम्हाला सांगते, ह्यासाठी मी सोशल मीडियावर नंबर देत नाही, पण चला आता आपला बिझनेस आहे म्हणून मी सोशल मीडियावर नंबर दिलाय. पण हो का ही हलकट बाई येऊन काय ते अशी घाण बोलती, आणि ती बी फोन करून तिला वाटतंय मी कमेंटच करते का काय कोणास ठाव नीच कुत्रीला. तिला वाटलं मी कमेंटच करते काय नो, हा फोन करून अशी बोलती वय निर्लज्ज कुत्रे. हा लाज वाटाय पाहिजे तुला, अक्कल वक्कल हाय का नाही? कुठं फिरशील बिनलाजा कुत्रे.